नमस्कार मित्रांनो, मार्च दोन हजार वीस ला आलेला हा प्रश्न आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. काय दिलंय बघा, शब्दसिद्धी. दोन मार्काला हा प्रत्येक वर्षी परीक्षेला येणारा प्रश्न आहे. शब्दसिद्धी याच्यामध्ये प्रत्यय घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द असे तीन प्रकारचे शब्द असतात. तर इथं आपल्याला सांगितलंय खालील तक्ता पूर्ण करा. बिनचूक, शेजारी पाजारी, दुकानदार, वटवट. तर याच्यामध्ये आपल्याला या तक्त्यामध्ये आपल्याला हे वरचे शब्द आपल्याला टाकायचे आहेत. तर काय करायचं, बिनचूक हा शब्द कुठला आहे? तर बिनचूक, चूकच्या अगोदर बिन लागलेला आहे, म्हणजे इथं उपसर्ग लागलेला आहे. मग इथं म्हणायचं उपसर्ग घटित शब्द. मग ह्या बिनचूकला आपण या ठिकाणी इथं लिहू शकतो बी न चूक, झाला विषय, एकदम सोपा आहे. त्याच्यानंतर शेजारी पाजारी आणि वटवट यांसारख्या शब्दांना आपण अभ्यस्त शब्द म्हणतो. मग इथं शेजारी पाजारी, शेजारी पाजारी, ओके, शेजारी पाजारी इथे येईल. आता अक्षर थोडं खराब आहे पण शेजारी पाजारी इथे येईल आणि वटवट शब्द सुद्धा येईल इथे, वटवट, ओके. आणि दुकानदार, दुकान आहे आणि दुकानाच्या नंतर दार हा एक प्रत्यय लागलाय, म्हणून दुकानदार हा शब्द प्रत्यय घटित शब्द झाला. मग इथे लिहायचं दुकानदार, ओके, झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला दरवर्षी बोर्डाच्या परीक्षेला दोन मार्काला शब्दसिद्धी या घटकावर प्रश्न विचारला जातो. अतिशय सोपा प्रश्न आहे, त्यामुळे याची तयारी करा. आता आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.